नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर बनवूया आपण नाश्ता. मुलांच्या टिफिनला पण द्यायला होतोय. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असतो. असा पालक पराठा बनवून देऊया आपण. इथे मी एक पालक जुडी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आहे, नंतर चिरले बारीक अशी अशी बारीक चिरून घ्यायची. त्यासाठी लागणार आपण वाटण बनवून घेऊया. एक चमचा जिरं घेऊया, एक पाच सात लसणा पाकळ्या घेतल्या त्या मी, एक अद्रकचा तुकडा घेतला आहे, सात आठ मिरच्या घेतल्या त्या लाल आणि हिरवी. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आपण. आता इकडं पॅन ठेवला मी, वाटण करून घेणार आहे. इथं वाटण करून घेतलं आहे मी. एक चमचा तेल ओतून घेऊया. तेल गरम झालं का आपण ही मिरचीची पेस्ट घालून घेऊया आपण. कच्चा पण निघून जायला थोडंसं परतून घेऊया. मिरचीची पेस्ट आता चांगली परतली आपली तेलामध्ये. थोडीशी हळद घालूया आपण. आता आपण ती चिरून घेतलेली भाजी घालूया. भाजी चिरायच्या आधी धुवून घ्यायची, नंतर चिरायची. भाजी चांगली आपण तेलामध्ये आणि त्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. आता तुम्हाला जास्त वाटते, पण जशी परतेल तशी भाजी कमी कमी होते. ही पराठा अगदीच पौष्टिक आहे, ही गव्हाच्या पिठाचा आपण बनवणार आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनला पण देऊ शकताय. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतोय, वेगळं काहीतरी बनवून देवे. आता आपली भाजी परतून झाली व्यवस्थित. आता काढून घेऊया आपण, ताटामध्ये थंड करायला ठेवूया. भाजी थंड होते तर आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया.
तुम्ही सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकताय, संध्याकाळी चहाबरोबर ही पराठा खूप टेस्टी लागते. आता एक चमचा चण्या डाळीचं पीठ घालूया आपण. आपलं पराठा खुसखुशीत होते आता. आणि थोडंसं मीठ घालूया आपण, पहिलं पण भाजीमध्ये मीठ घातलं होतं मसाल्यात. दोन चमचे तीळ घालूया. आता थंडीचे दिवस आहेत, तिळाचं सेवन केलेलं छान असतं, म्हणजे गरम. कोथिंबीर घालूया. एक चमचा तेल ओतूया. आता आपण ही भाजी घालून घेऊया याच्यामध्ये. आता भाजीमध्ये वल्लावा असतो, त्यामुळे जास्त पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागतंय. पहिल्यांदा आपण भाजीत मळून घ्यायचं पीठ, नंतर पाण्याचा वापर करायचा. थोडंसं पाणी आपण घेणार आहे, लागेल तसं. अशा पद्धतीने आपण आता घट्ट गोळा मळून घ्यायचा, चपातीला मळतो तसंच. त्याच्या परत थोडासा जास्त घट्ट मळायचा. भाजी असल्यामुळे परत पाणी सुटतं ह्याला, पिठाला आपल्या, म्हणून पहिल्यांदाच घट्ट मळून घ्यायचं. मी अशा पद्धतीने मळून घेतलं आणि वरून तेल लावून ठेवलं, झाकून ठेवायचं कॉटनच्या कपड्यानं. एक दहा मिनटं भिजू द्यायचं. दहा मिनटानंतर आपण आता पराठा करायला घेऊया. असं चपाती पोळी बनवते तेवढा आपण गोळा घेतलाय आणि सुक्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं. तुम्ही तेलावर पण लाटू शकताय, पण मी पिठावर लाटते. हे गव्हाचा पराठा खूप टेस्टी होतो, चवीला तर अप्रतिम लागतोय. उलटून पालटून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं असं एकसारखं. जास्त पातळ नाही लाटायचं, जास्त जाडसर पण नाही लाटायचं, मीडियम लाटायचं. अशा पद्धतीने मी लाटून घेतले. तर मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तव्याला थोडं तेल लावून घेऊया आपण. तर पलटी करून घेऊया. अगदी दोन पराठे खाल्ले तर पोट भरतंय आपलंही सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या चहा संगती खाल्लं तर खूप टेस्टी होत्यात हे पराठे. नक्की बनवून बघा. तर अशाच पद्धतीने मी दुसरं पण बनवून घेतलंय, ते पण तव्यामध्ये घालूया आपण.
असं उलटी पालटी करायचं आणि चांगलं कडक खरपूस भाजून घ्यायचं. वरून तुम्ही तूप, तेल, बटर पण लावू शकताय. जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकताय. अशा पद्धतीने मी आता सर्व पराठे बनवून घेते. असं फुगत्यात पराठे बघा, अगदीच मऊ लुसलुशीत होत्यात हे. अशा पद्धतीने मी सर्व पराठे बनवून घेतले. तर तेवढ्या प पराठे सात आठ पराठे होते आता पिठामध्ये. सर्वांना पुरेल असा हा नाश्ता होतोय. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, सॉस संग, आता चटणी बनवून चटणी संग सुद्धा खाऊ शकता, खोबऱ्याच्या शेंगदाण्याच्या. अगदीच मऊ लुसलुशीत झालं तर सर्वांनाच आवडणार ही पराठा इथं, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत. रेसिपीला धन्यवाद. बाय.